ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
फलटणची जी घटना घडली ती खरं तर दुर्दैवी आहे. म्हणजे ज्या कुटुंबानं शेतीच्या जीवावर स्वतःच्या हुशार मुलगीला वैद्यकीय अधिकारी केलं आणि तिच्याकडनं काहीतरी आईवडिलांच्या अपेक्षा होत्या आणि तिच्या त्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती नोकरीला लागली आणि अशा पद्धतीनं त्या डॉक्टर जी महिला आहे तिनं त्या युवतीनं जी आत्महत्या केली हा प्रकार अत्यंत निंदनीय आहेच, दुर्दैवी आहे आणि कुटुंबाला खरं तर त्यात सावरण्याची गरज आहे. असं असताना अलीकडच्या काळात जर तुम्ही बघितलं तर कायद्यात जर तरतूद बघितल्या तुम्ही, कायद्यातील तरतूद म्हणजे विनयभंग असेल किंवा तुमची आत्महत्या असेल, बलात्कार असेल, तर त्या महिलेचं नाव किंवा त्या युवतीचं नाव किंवा त्या कुटुंबाचं नाव घेऊ नये अशा पद्धतीचा एक कायदा आहे. त्या कायद्याला या प्रकरणात वेगळं वळण दिलं गेलं आणि प्रत्येक माध्यमानं जे म्हणजे त्यात राजकारणी असतील, प्रसारमाध्यमं असतील, अधिकारी असतील, ह्या सगळ्याच गोष्टीचं जर बघितलं तर हे नाव सगळीकडं प्रसरलं गेलं आणि हे लोकशाहीच्या दृष्टीनं त्या कुटुंबाच्या दृष्टीनं फार घातक आहे. अशा पद्धतीनं यापुढं घटना घडू नयेत आणि अशी घटना जर घडली तर त्या कुटुंबाचं नाव त्यामध्ये येऊ नये, कारण कुटुंबाचं नाव जर आलं तर निश्चितपणानं त्यांच्या मुलाचं नाव त्यात गोवलं जातं आणि ते त्याचा विपरीत परिणाम त्या कुटुंबाला भोगावा लागतो. तशा पद्धतीची यापुढं येऊ नये. ह्या प्रकरणाचा तपास आहे ते राजकारणाच्या त्यात अलीकडं वास लागायला लागलेला आहे. राजकारणाचा त्यात वास लागायला लागल्यामुळं ह्या प्रकरण वेगळ्या धर्तीवर हाताळलं जाते का काय असं वाटत असताना विरोधकांनी जी आवाज उठवला त्यामुळं आज कालच्या जे एकंदरीत घडामोडी झाल्या त्यामध्ये तत्कालीन पोलीस अधीक्षक सातपुते मॅडम यांच्याकडं तो त्यांच्या आधिपत्याखाली जी अध्यक्षतेखाली समिती गठीत केली गेली आणि यासाठीचा तपास त्या माध्यमातून होतो, ही बाब अत्यंत चांगली आहे. सगळे प्रकरणं जर उघडकीस आलं तर त्या कुटुंबावर जो आघात झालाय तो भरून येणं तसं फार अवघड आहे. त्या युवतीचं चुकलं, त्या आधी पोलीस अधिकाऱ्याचं चुकलं की त्या घरमालकाचं चुकलं, यापेक्षा झालेली घटना ही दुर्दैवी आहे आणि त्याहीपेक्षा जास्त म्हणजे तिची मृत्यूनंतर जी बदनामी झाली, नाव ओपन झाल्यामुळं अशा घटना घडू नयेत. प्रत्येक घटकानं यात खरं तर योग्य ती खबरदारी घेतली पाहिजे. यात एखादी याचिका दाखल झाली पाहिजे आणि कोर्टाकडून त्या त्या माध्यमांना तशा सूचना पुन्हा दिल्या पाहिजेत. कारण जोपर्यंत एखादा आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत जसं एखाद्या संशयित आरोपीला आरोपी म्हणता येत नाही तसंच किंवा अटक केली म्हणता येत नाही, ते ताब्यात घेतलं म्हणावं लागतं. तशाच पद्धतीचं हे वातावरण आहे. यापुढे तरी सर्व घटकांनी याची काळजी घ्यावी आणि अशी घट चूक होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. एस I टीतून ह्या निश्चित प्रकार, कारण हे प्रकरण तसं सोपं नाही, कारण चॅलेंज आहे ह्याला. कारण सत्ताधारी जरी एस I टीकडे तपास द्यायचं घोषित केलं असलं तरी विरोधक मात्र विरोधी जे आहेत राजकारणातले त्यांनी मात्र हे प्रकरणात अधिक लक्ष घातलंय. राजकारणापेक्षा त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे ही माझी तरी स्वतःची भूमिका आहे. आणि त्यात कुणीही असो त्याला पाठीशी कोण घालणार नाही. वरवर जरी वाटत असेल की पोलीस आहेत म्हणून पोलिसांना पाठीशी घातलं जाईल आणि पोलीस अधिकाऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, असं कधी होत नाही. कारण एखाद्या घटनेत पोलीस जर आरोपी असेल अशा गंभीर घटनेत तर तो तपास सुरुवातीच्या काळात त्याच दिवशी तो खरं तर सी I डीकडे जातो. पोलिसांच्याकडनं तपास प्राथमिक अवस्थेतनं काढून घेतला जातो आणि सी I D, कारण ह्यात तर पोलीस अधिकारी संशयित आहेत, त्यामुळं निश्चितपणानं ह्याला आणि आता हा तपास एस I टीकडे गेलाय, म्हणजे हा तपास योग्य दिशेने गेला असं म्हणायला काही हरकत नाही. यातून खरे धागेदोरे सगळे बाहेर निघतील सगळ्यांचे. कारण आता पूर्वीचा इतिहास वेगळा होता. पूर्वी मी असं म्हटलो नाही असे राजकीय नेते म्हणायचे, पण आता ते चालत नाही. कारण व्हिडिओ समोर आणला जातो, लावरे ते व्हिडिओ अशा पद्धतीचं एक अलीकडं राज ठाकरेंचं जसं प्रसिद्ध वाक्य आहे तसं तो व्हिडिओ पुढे आणला जातो. संगणक युगात तुमचे जेवढे डिटेल्स कॉल असतील कॉल डिटेल्स पुढे आणले जातात. तुम्ही किती संवाद साधलाय व्हॉट्सअपवर असेल किंवा अन्य माध्यमातून हे पिक्चरमध्ये येतं. त्यामुळं हा तपास योग्य दिशेनं, म्हणजे अलीकडच्या काळात जर बघितलं तुम्ही तर बरेचसे चोरीचे गुन्हे उघडकीस येतात, बरेचसे तीनशे दोनशे गुन्हे उघडकीस येतात. हा ट्रेस कशा पद्धतीनं लागला तो लागला जातो तर सायबर क्राईम जे पोलीस खात्याचं आहे ते अतिशय तंत्रज्ञानाचा वापर करतं, बारीक बारीक गोष्टींचा विचार करतं आणि त्यातून आरोपीपर्यंत पोहोचण्याचं खरं तर माध्यम आहे ते. त्यामुळं ह्या देखील प्रकरणात आत्महत्या झाली हे कोण नाकारू शकत नाही. का झाली, कशासाठी झाली हे तपासात पुढे येईल. आणि अगदी शंभर टक्के सातपुते मॅडम ह्या बारकाईनं तपास करणारे अधिकारी आहेत, ते अत्यंत चांगले अधिकारी आहेत. साताऱ्यात त्यांचं काम सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं झालं होतं. त्यामुळं ह्या तपासाला चांगली एक दिशा मिळेल आणि त्या कुटुंबाला निश्चितपणानं न्याय मिळेल.